आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आळंदी येथील काळे कॉलनीत दारू पीत असताना झालेल्या वादात सिलेंडर डोक्यात मारून खून करून पळून गेलेल्या मजुराला दिघी पोलीस व गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या पथकाने चोवीस तासाच्या आत जेरबंद केले. गणेश दिगंबर खंडारे वय पंचवीस वर्षे राहणार काळे कॉलनी आळंदी असे या आरोपीचे नाव आहे. संतोष शंकर खंदारे वय पंचेचाळीस वर्षे राहणार काळेवाडी आळंदी यांचा खून करण्यात आला होता. गणेश खंडारे हा संतोष खंदारे याच्या हाताखाली मजुरीचे काम करीत असत. चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी ते दारू पीत बसले होते. त्यावेळी जेवण व्यवस्थित बनविले नाही यावरून त्यांच्यात वाद झाला. तेव्हा गणेश याने संतोष यांच्या डोक्यात घरातील सिलेंडर मारला. त्यात संतोष हा निपचित पडला. हे पाहून गणेश पळून गेला होता. पंधरा डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता खुनाचा हा प्रकार उघडकीस आला. गुन्हे शाखेच्या युनिट तीनचे पोलीस हवालदार राजू जाधव यांनी उपलब्ध मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून तसेच गोपनीय माहितीच्या आधारे संशयिताचा शोध सुरू केला. गणेश खंडारे याचे नाव निष्पन्न झाले. त्याला सापळा रचून पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सह पोलीस आयुक्त शशिकांत महावळकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे, विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बापू ढेरे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, विनायक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंभोरे, हवालदार नागरगोजे, राख पोलीस अंमलदार डोळस, साळवे, मुंडे, जाधव, वाघमारे, कसबे तसेच पोलीस उपनिरीक्षक गिरी, संदीप सोनवणे, शशिकांत नागरे, राजकुमार हणमंते, विठ्ठल सानप, यदू आढारी, समीर काळे, योगेश्वर काळेकर, त्रिनयन बाळसराफ, मनोज साबळे यांनी केली आहे.